दाखव. अरे बापरे, दाखव, मोठी आहे, मोठी आहे. नीट दाखव, तिचं थोबड कसं गायब झालं. सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
राहू दे, चल, सोड खाली सोड. एक फोटो घे थांबले ते.
पकड पकड पकड. हा, पकडला पकडला.
हाताखाली गेला.
नाही नाही, हाय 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 हाय. वा, भेटला भेटला.
जा इथं.
ए सलमान खान, ह्या काय पकडला?
इला करा. मला मासा
अरे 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 अरे, पकड पकड पकड. अरे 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 अरे, जातो जातो जातो. पकड पकड.
हो, जाऊ दे, हा बघ. हाय हाय हाय.
आहे ना?
हाय, हा बघ.
सलमान खान.
आहे ना?
सलमान खान.
अरे अरे, ह्या काय बुकटून काढते?
सलमान.
अरे, इथलं सगळं रान बुकटून काढलं.
हा, ठेव आता इथे.
नाही इथं ठेव. बघ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग हा नाईट ब्लॉग आहे. आता चाललो आम्ही कुर्ल्याला. आम्ही किती 6 जण आहे. हे दोघे जण चाललेत पुढं. पॉईंट मारून दाखवतो. हे बघा, हे तिघे जण आहेत, मागे दोघे जण आहेत. आणि आम्ही चाललो आता आमच्या सड्यावरती. तर बघूया कशा प्रकारचा हा ब्लॉग बनतोय तो. कोण आहे? हाय काय कुर्ली, हाय काय?
राहुल दादा बघ, व्हिडिओ बनव.
हां, हे बघा, पहिलीच भेटलेली आहे, पण हिला काय पकडत नाही, लहान आहे. चलो.
सुधारलेली आहे. होय, ती काय येत आहे.
हां,
उतरले का बघ, जास्ती
पकडा पकडा हिला
कुर्ल्यांची
उतरले ना बघ.
पकडा.
सुधारलेले
हा?
कुर्ल्यांची I C
होय ना?
हा? बघ जरा वरती दाबून बघा, काय हरकत आहे बाबा.
डेंग दिसते पांढरं.
बघ बघ,
इंग्लिश पांढरं.
पकडा तिला, बघा आधी. अपंग आहे काय?
वाला खोटा बोलतोय इथं.
अपंग.
अपंग आहे.
हो, हे काय, हे काय अपंग.
अरे ह्यांचा काय चाललाय? थोडं
जाऊन दे. एवढी मोठे कुठं तुम्ही अपंग आलो?
जाऊ दे.
अपंग अपंग. ही बाई एक.
हं? ते पण अपंग.
अपंग नाही आहे. पकड पकड.
नाही नाही, ते अपंगाचं ते भूत आहे, भूत.
ए म्हणजे
<laughs>
हा, तुम्ही मित्रांनो बघू शकता मेलेली कुर्ली.
हा, अरे धत रे की. तर आम्ही पोचलोय सारणीला.
आणला तरी
हे आहे सारण, म्हणजे इकडून पाणी येतं.
मी काय म्हणतोय, अण्णा तरी असं दिसतंय का आणला?
तर इकडून आहे सारण आहे.
हा, दुपार उपवास आम्ही.
ह्या उपसला होता.
हा, 14 कसं भेटलं ह्याच्यात?
होय, कसं दिसतंय काय?
हा? 14 कसं भेटलं ह्याच्यात?
चला, आम्हीच मागं राहिलो होता दोघं जण. तर आम्ही चाललो आता वरती.
हे फक्त
बाकीचे चौघ जण पुढे गेले. ते बघा दिसत आहेत. रात्रीचं केलं चालू कालोखात बॅटऱ्या. चला, तुम्हाला जिथे भेटेल ना कुर्ली तिथे जाऊन बघूया.
तू कोणाला करतोय?
आम्ही पोचलो अशा ठिकाणी, म्हणजे नाही तिथे ठिकाण दिसणार नाही कुठे आहे ते. पण हे बघा, एक इथे आहे एक तो तिथे आहे, हे दोघे जण तिथे आहेत, नीट दिसणार नाही बघा. इथे दोघे जण, आणखीन एक आमचा आहे तो बघा तिकडे, तो बघा कसा डिंबल मासे तर त्या बाजूला आहे. असे आम्ही सगळे इकडून म्हणजे फिरतो इकडे आणखीन म्हणजे कुर्ल्या पाहिजे त्यासाठी. तर बघा ही रात्रीची मेहनत म्हणजे मेहनत म्हणजे ही रात्रीची फिरण्याची गोष्ट आहे. ही अशी कोकणात केली म्हणजे कोकणात अशा कुर्ल्या पकडल्या जातात रात्रीच्या. खूप लोकांना माहिती असेल, जी कोकणी लोक आहेत त्यांना तर माहितीच असेल. तर हे बघा बघा हे इथे दोघे जण आहेत, आणखीन हा इथे एकटाच, त्याला काय भेटलंय काय माहिती, तो मगापासून तिथंच आहे. आणि नाईटचं काय एवढं जास्त दिसणार नाही कारण आपल्या कॅमेराला एवढी क्लिअरिटी नाही नाईटची. तर हे बघा दोघे जण आहे तिकडून आलंय. चला रे, एकच भेटली ना, तर भेटले आता. हे बघा, चला आता भेटली बाबा, दुसरी झाली. ही एक आहे, ही राहून दे, हिला जाऊन दे.
पकडूया ना.
हा ही घे, हिला घे. आणखीन तिकडे एक भेटले, म्हणजे तीन झालेत, तीन झालेत, तीन. परवाशी ह्यात आले तर आम्ही आलो होता. अरे तिथं लावलेले, इथं लावलेले, कायच नाही.
हे दगड पलटूया काय?
ही चलो लगाव जोर, कर दो पलटी.
हा ते म्हणे
चला व्हिडिओ तर झालेली आहे. ह्या ब्लॉगमध्ये कुर्ल्या पण दिसलेत, आपण घेऊन पण चाललोय घरी. आता ते ससा बिसा दिसला तर बरं होईल. भेटली? हो मोठे आहे वाटतं, गेल्या वर्षीची आहे. मी दलदलमध्ये आलो की काय? दाखव. अरे बापरे, दाखव, मोठी आहे, मोठी आहे. नीट दाखव तिचं थोडं पैसा गायब झालं. सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
थांब दे, सोड खाली सोड. एक फोटो घे, थांबलाय रे.
पकड पकड तिला, घे, नाही तर पलायची बिलायची.
एक बा हे आहे ती.
गेली आहे, मोठी आहे.
टाकत नाही तुम्ही हात टाकला. चावल बिवल माल त्याची भीती वाटते.
नाही नाही नाही, तू फक्त हात घाल खाली. डायरेक्ट हात गेला पाहिजे खाली.
मला चौका
डायरेक्ट हात तुझ्या.
नाही टेंग लागला हातात.
गेले
वर आला की व्हिडिओ करते.
मेला तू.
जो बार गेली.
गेले ना. शे
उद्या ये, उद्या येते घरी घेऊन ये.
मी टाक.
कुठं आहे निशाण ठेवतं.
व्हिडिओ केलीस ना?
व्हिडिओ केलाय पण काय उपयोगाची. हिच्या गावात तिच्या ती गेली. हा हे बघ, अरे खाली गेली गेली.
हा हा मग तू बाबा व्हिडिओ करतोय जास्त.
हा व्हिडिओ करतो जास्त, होऊन दे.
कुठं? हा
शुभारंभ.
मग समारंभ
हात आहे ना.
चला झोल्यात जावा तुम्ही.
आहे तिथं.
इथे लावू काय अशी
कोण लावलेला आहे की काय?
हा जाऊन दे, झोल्यात जाऊन दे, नाही ते व्हिडिओ करायचा ना तर ती जायची घरी.
व्हिडिओ होऊन दे.
झालं ना हे बारका ना आणि हे बरं ना म्हणे गाण बघत तुला म्हण ना.
चला चला. आजचा ब्लॉग आणि आजची रात्र लय भारी. कुठे आहे मासा?
दांडाल.
बाबा मासा आहे तिथं.
एकदा ह्याच्यात मासं पण दाखवतो मग. कुर्ल्यासोबत मासा पण भेटला. हा बघा, नीट दिसला ना आता. लई बारका आहे काय. ह्याच्यात असतंच मास तसं. कुठं आहे? अरे बापरे, मोठा आहे रे.
एका बाजूला पट्ट्याची एका बाजूला दुसऱ्या लगेच रापा घ्यायचा.
हो हो.
ये म्हणे ये.
ई सकू.
मासा बघ इथं आहे.
पकड पकड पकड. हा, पकडला पकडला.
हाता घालणं गेला.
नाही ना, हाय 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 हाय. वा, भेटला भेटला.
जा इथं.
ए सलमान खान, ह्या काय पकडला?
इला करा. नाही, मला मासा अजून
अरे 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 अरे, पकड पकड पकड.
हा.
अरे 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 अरे, जातो जातो जातो. पकड पकड.
होय, जाऊन दे, हा बघ. हाय हाय हाय.
आहे ना?
हाय, हा बघ.
सलमान खान.
आहे ना?
सलमान खान.
अरे अरे, ह्या काय बुकटून काढते?
सलमान.
अरे, इथलं सगळं रान बुकटून काढलं.
पकडती ना.
हा, ठेव आता इथून नाही घरी.
नाही इथं ठेव बघ.
आणि ये मस्त.
अरे वा, क्या बोलताय पब्लिक.
एकच होता. अजून एक होता बारका रे एवढा. या बालाने पाय दिला ह्याचे नाही बार.
एवढाच एवढाच.
भेटला, अजून एक भेटला.
अंडिया.
कुठे आहे ता? लाव त्याला एका ठिकाणी. हा.
जाऊ दे. कोणत्याकडे जाऊ?
ठेव ह्याच्या दाना. याला पण घ्या. ह्या नाही गेला पाहिजे, त्या गेला तरी चालेल. कुठं आहे?
बाई बाई बाली बाली.
बस, एवढं फुल नको जाऊ. जसे कर्म तसे.
पकडला. चला.
जिंदाबाद.
घरी जाता जाता.
हा, घरी जाता जाता ही एक भेटली. चला,
ते वाकडे हो, असे वाकते हो.
ब्लॉगचा एंड पण मस्तपैकीच झाला.
हा बघा.
हाय नाही ना?
बाई
चला.
नदी देऊ सांगितलं.
हा हाय
आणि.
नाही. चला, आपण आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.